आपलं सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत करत आहे. आपण आलेलो आहे गोंडेगाव येथे चेतन लोहकरे सर यांच्या शेतामध्ये. अनुसया फार्म आहे टाकळी रोडवर. हा त्यांच्या शेतामधला व्ह्यू. मी आत्ताच त्यांच्या शेतामध्ये सल्फेटचे पोते वगैरे घेऊन आलेलो आहे. बघू शकता आपण, बघून घ्या मित्रांनो. खूप छान प्रकारे शेती करतात सर. हे येथे गहू वगैरे टाकलेला आहे. काढणीला तूर सध्या येऊन पोचलेली आहे. बहुतेक करून पुढच्या महिन्यात काढतील सुद्धा. बघून घ्या, तुरीच्या शेंगा सुद्धा वाढलेल्या आहे. आज सर ट्रेनिंगला गेले असल्यामुळं शेतामध्ये आपण राऊंड मारत आहोत. हा सरांच्या शेतामधला संत्र्याचा बगीचा आहे. झाडाला संत्र वगैरे लागलेले आहे. बघ, खूप छान प्रकारे शेती आहे. इकडे गहू, तिकडे हरभरा, स्प्रिंकलर वगैरे चालू आहे. हे बघून घ्या. बघून घ्या मित्रांनो व्ह्यू शेतामधला. आपण आलेलो आहोत गोंडेगाव येथे. लोहकरे सरांचं शेत आहे. त्यांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, Chetan Lokare blogs and people. त्यांच्या सुद्धा चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसेच हे बघा मित्रांनो, खूप छान प्रकारे संत्र वगैरे आहे शेतामध्ये. हे बघा, बघून घ्या. व्ह्यू बघून घ्या मित्रांनो आजूबाजूचा. हे बघा, आजूबाजूचा शेतामधला व्ह्यू बघून घ्या मित्रांनो. खूप छान प्रकारे शेत वगैरे आहे. कंपाऊंड वगैरे केलेलं आहे सरांनी.
बाहेर गेटकडे आपली गाडी उभी आहे. हे बघा, जास्तीत जास्त लाईक करण्याचा प्रयत्न करा, शेअर करण्याचा प्रयत्न करा. लवकरात लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. झाडाला जास्त संत्र नसल्यामुळं मी फक्त 2 संत्र घेतलेली आहे. हे बघून घ्या मित्रांनो. व्ह्यू. कार्यक्रम चालू आहे तिकडे पाणी देण्याचा. परत सल्फेट वगैरे देणार आहे दुपारला. एवढ्यातच व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा.